लोकसभेचे उमेदवार सन्माननीय कल्याणरावजी वैजनाथराव काळे साहेब यांच्या प्रचारार्थ
8-9 वाजतील.
सांधाई सर्कल व पिंपळगाव सर्कलमधील यांच्या प्रचारार्थ आम आदमी पार्टी भोकरदन तालुका अध्यक्ष ह्या नात्यानं व आघाडी असल्या कारणाने प्रचारार्थ फिरलो असताना व कॉर्नर बैठका घेऊन व महाविकास आघाडीचा प्रचार केला.
हो हो
ते दृश्य आम आदमी पार्टी व तालुका अध्यक्ष ही माझी पक्षाची जबाबदारी म्हणून ही पार पडली व संपूर्ण भोकरदन जाफराबाद तालुक्यात देखील
हे उपस्थित आहे, त्यांच्यासोबत सर्व टीम
काही गावे
सर्व अण्णा असतील सगळेच. मी सर्वांना गावकऱ्यांना विनंती करतो की बाबा, आता आपल्याला बदल करण्याची वेळ आली 30-40 वर्षापासून हेच आहे, आता बदल करा.
प्रचार चालू आहे.
कारण की आपण आपल्या भारताचंच आता कुठेतरी अस्तित्व धोक्यात आलं, मी तर असं म्हणेल. कारण की यांनी घटनेवर सुद्धा गदा घालण्याचं काम चालू केलं आहे. ते म्हणतात 400 पार, 400 पार काय लागते? बहुमत का 400 पार लागत आहे का? 400 पार यासाठी लागत त्यांना घटनाला कुठेतरी आपल्याला दुरुस्त करायची, त्यांच्या हिशोबाने घटना होईल.
या पवार साहेब.
आणि मी तर म्हणतो, जर आता दुर्दैवाने जर मोदी आला तर पुढं आपल्याला इलेक्शन होणार नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. येत्या 13 तारखेला पंजाब निशाणीसमोर बटन दाबा व कल्याण काळे साहेबाला लोकसभेत पाठवा. या ठिकाणी हुकुमशाही तर चालू आहे, कोणाचं काम होत नाही. जर काम करायचं तर तो हे करतो, तो ते करतो, नाही तर मग आमचं काम कर, नाही तर मग तुला जेलात घालतो, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मी मराठा आरक्षणमध्ये काम करत असताना ते गावातल्या सर्वांनाच माहीत आहे, सर्व टीम होती आमची. भरमसाठ गुन्हे दाखल झाले आमच्यावर, 10 ते 15 गुन्हे दाखल झाले. आम्ही काही वाईट केला नाही, आम्ही समाजासाठी भांडत होतो, पण तरी सुद्धा संबंधित व्यक्तींनी, संबंधित इथल्या खासदारांनी आमच्यावर गुन्हे दाखल
च्या प्रचारनिमित्त आमच्या सोबत आलेले भाऊसाहेब सोळंके साहेब, अशोक पवार, पी.बी. पवार, सगळे मान्यवर, जास्त काय बोलणार नाही.
बिलकुल.
सगळं नाव घेतो वेळ जाणार आहे. दामोंना सगळं नाव घेतो वेळ जाणार आहे.
नाही नाही,
चालतं चालतं.
म्हणजे गावातील जे वडीलधारी युवक और मतदार
बबलू शेटची टीम बबलू शेटची टीम.
आपल्याला जास्त काय बोलणार नाही. आता वारा अण्णा, आज जे वारा चालू आहे, मी त्याचा साक्षी आहे. कम से कम आमच्या 250 जे गावावर गाव झालेले आहे और 3-4 मतदारसंघमध्ये एक माझी मोठी टीम आहे, तर मित्र आहे. अशी अशी लाट कधी आयुष्यामध्ये बघितलं नाही. तुम्हाला इतकी खात्री देतो, आपला उमेदवार कमीत कमी 1.5 लाखाचा फरकाने पुढे निवडून येणार आहे.
लोकसभा
महाविकास आघाडीमध्ये कुणाला तिकीट भेटू द्या.
या दादा, दादा इकडे या, इकडे या. या या या. हा, बंद करा ते, परत काढा. बंद करा.
अरे आजीनाथ चाल. अरे ओ. ते आजीनाथ ते फोटो काढून घ्या बरं चौधरी साहेबाबरोबर. अरे ये बाबा पुढे ये. ओ चौधरी साहेब, हे आमच्या रुमाल टाका तुमच्या हाताने, फोटो घ्या ये.
घ्या.
अरे या ना इकडे या ना.
अरे असं नाही गाडी.
परेश केला का पोरांना?
नंबर भेट करा आता.
बसा बसा.
1000 रुपये मिळणार तुम्हाला पंजाला मतदान केल्यावर. पोराला नोकऱ्या लागून नाही राहिल्या, त्याला छोकऱ्या भेटून नाही राहिल्या, त्याच्यामुळे आपल्याला पंजाला मतदान करावंच लागेल ना. मालाला भाव नाही आपल्या शेतीच्या, त्याच्यासाठी बदलावं लागेल आपल्याला.
असं का? नाही नाही, माझ्याकडे यायचं ना, काम असलं ना. हा हा हा, अरे हा.
पण विषय कुठं आता अशोक भाऊ, माणसाचा जन्म हा काय माणूस काही की काही सांगायला येत नाही सगळं.
अरे बरोबर.
एक केवळ या ठिकाणी एक कॉर्नर मिटिंग घेत असताना मतदाराशी भेटगाठ घेऊन मतदारांना प्रवृत्त करत मतदान करून घेण्यासाठी सर्व गावकरी जमलेले आहे आणि या ठिकाणी सर्वांनी निर्धार केलेला आहे की यावेळेस माननीय कल्याण काळे यांना विजय करून खासदार करून विधानसभेत पाठवायचं आहे.
डॉक्टर कल्याण काळे साहेबांचा, डॉक्टर कल्याण काळे साहेबांचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा.
कल्याण काळे साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हा चौस.
बोला नेताजी. अरे, दोन नेते झाले एकाच ठिकाणी आता.
बस बस बस.
Okay okay okay. बरं, तुम्ही फिरू लागले का?
मित्रांनो, होऊ घातलेली निवडणूक महाविकास आघाडी, महाविकास आघाडीच्या प्रचारार्थ सर्व महाविकास आघाडीतील विविध पक्ष, आम आदमी पार्टी व महाविकास आघाडी म्हणलं तर सर्व आलेच. तर नावामध्येच कल्याण आणि सन्माननीय कल्याणरावजी काळे साहेब हे होणारे खासदार आहे. खासदार झाल्याच्या नंतर हे मंत्री देखील होऊ शकतात आणि हे मंत्री जर झाले तर हे फक्त आम जनतेला लुटणारे मंत्री राहणार नाही. जसे सन्माननीय आपल्या सर्कलचे केंद्रीय मंत्री यांना जसंच रक्त पब्लिकचं शोषण केलं, हे असे कल्याणराव काळे करणार नाही ही हमी देतो. हे माझं चार पिढ्या बसून, माझी आजी इथली, माझे मामा इथले, माझ्या दोन चुलत्या इथल्या, म्हणजे असं हे संपूर्ण गाव माझं नातलग आहे. आणि त्या उमेदीना आणि त्या आत्मविश्वासानं या गावकरी मंडळीला हे उद्देशून आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. डॉक्टर कल्याण काळे साहेबांचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
याच्यातील
विजय असो. या बबन दादा, या लवकर. या बबनराव, बबन दादा, चला लवकर या, एक फोटो.
जोरात बोला, जोरात बोला.
कुचे साहेबाकडे बी गेलतो. कुचे साहेब मध्ये हे आणा, ते आणा. आजपर्यंत आमचं कोणतंच काम नाही झालं ना, कोणत्याच पार्टीने नाही केलं ना. मतदानाच्या टायमाला येत्या जात्या, आश्वासन देत्या, फक्त काम होऊ द्या, होऊन करून देऊ आम्ही तुमचं काम. आणि एकदा मतदान झालं, जे जात्या ते वापस कोणी येतच नाही.
बघा, समस्या खातगाव येथील समस्या कशी आहे, आतापर्यंत भाजपवाल्याने फक्त या खातगावमध्ये व या पंचकृषीमध्ये फक्त रक्त शोषण केलं आणि मतदाराचा मतदान घेऊन फक्त स्वतःचा उल्लू सीधा केला. ही अशी भाजप पार्टी आहे. तर मी हमी देतो, मी महाविकास आघाडीचा प्रचार करतो डॉक्टर कल्याण काळे साहेबांचा, आणि मी आम आदमी पार्टीचा तालुका अध्यक्ष. हे माझ्याकडे जर तुम्ही आले, छोटी मोठी सेवा मी देऊ शकतो, हमी न देऊ शकतो, ते बी फक्त भेटा आणि संपर्कात राहा. आणि ह्या ज्या व्यथा या सत्य तुम्ही मांडल्या, हे आम्हाला देखील याचं दुःख आहे.
बोला बोला.
ऐका आता, बोला कोणी.
ते बोलायला उभे राहिले, त्यांचं पूर्ण ऐकून घेऊ द्या.
ऐका, तुम्ही तिकडे, मी काय म्हणतो, तुम्ही तिकडे
काय बोलू?
हा हा, चला ना, आपण थांबून भाऊ
बरं मंदिर भाऊ.
आघाडीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
विजय असो. विजय असो.
बाबासाहेबाचं पहिलं संविधान वाचवायचंय. हे बघा, आपल्या आम्ही तुमच्यासारखी सेवक आहे.
नाही, पहिले असं झालं.
अरे आपले हे संविधानाची तोडफोड करून राहिले, हे उद्या जय भीम बोलता नाही येणार आपल्याला, समजलं का तुम्हाला? याला 400 पार त्याच्यासाठी पाहिजे, पण आपल्या त्या भाऊनी बोललोय 400 पार.
हॅलो, आम्ही तुमच्या जातीचे, आम्ही काही परक्या जातीचे नाही. आणि मित्र, पोलीस बांधवांना मी विनंती करतो की जे इथं घोषणा देतात त्याचं मतदान बी चालत नाही, यांना ताबडतोब बाहेर काढा. तर मित्र, या पंचायत समितीचे माजी सभापती तर मी दोन या जिल्ह्याचे खासदारकीची ज्यांच्यावर जिम्मेदारी आहे.
आपल्या लोकसभेमध्ये 25 वर्षापासून बीजेपीची सत्ता आहे आणि या सत्तेला आपल्याला जर पाडायचं असेल तर आपल्याला एकजुटीनं त्या ठिकाणी कल्याण काळे साहेबांच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, आज आपल्या देशामध्ये जसं नरेंद्र मोदी ज्यांनी गॅरंटी गॅरंटी म्हणून म्हणून आपल्याला मतं मागतायत, आज आपण बघतोय की शिकलेल्या कोणत्याही बेरोजगाराला या ठिकाणी नोकरी नाहीये आणि कुठेही रोजगार नाहीये. आणि म्हणून अशा हुकुमशाहीच्या विरोधात आपल्याला आपला काँग्रेस पक्ष मजबूत करायचा आहे. आणि काँग्रेस पक्ष जर मजबूत करायचा असेल तर आपल्या गावामधील जे काही SC समाजाची वोटिंग असेल, मुस्लिम समाजाची वोटिंग असेल, त्याच्यामध्ये कुठेही फूट पडता कामा नये. बरेच असं आपल्याला माहिती आहे की बरेच अपक्ष उमेदवार उभे असतात, वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार असतो आणि कुठेतरी आपण त्यांना थोडं भुरळ ते तुम्हाला घालतात आणि तुमची वोटिंग त्या ठिकाणी तुम्ही कुठेतरी वाया घालतात. आणि आपल्याला अशा प्रकारची वोटिंग वाया न घालता ती आपल्याला पूर्णपणे आपल्या काँग्रेस पक्षाच्या मागे एकजुटीने त्या ठिकाणी द्यायची आहे. आणि आपल्याला आपल्या गावातून आणि प्रत्येक जण असं म्हणतं की आपण आपल्या गावांना काही केलं म्हणजे आपलं काँग्रेस सरकार येईल, असं तसं नसतं. प्रत्येकानं आपल्या खारीचा वाटा जर आपल्या काँग्रेस पक्षाच्या मागे मजबूतपणे जर उभा केला तर आशादायी वातावरण आपल्याला या ठिकाणी जालना जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी बघायला मिळेल. आणि तुम्हाला माहिती आहे की ना, आज नरेंद्र मोदी ज्याही ठिकाणी जातात त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी ते खोटं बोलतात. समाज माध्यमावर तुम्ही नरेंद्र मोदीच्या कोणत्याही सभेच्या खाली कमेंट बघा, आज मोदींना कोणीही समर्थन करत नाहीये. त्यांचे कार्यकर्ते सोडले तर बाकी प्रत्येक जनतेला माहिती आहे की मोदी हे सगळं खोटं बोलणारा व्यक्ती आहे. आणि आजपर्यंत इतिहासामध्ये इतकं खोटं बोलणारा आणि इतकं लोकांमध्ये भांडणं लावणारा नेता मी आजपर्यंत पाहिला नाही आणि लोकांचंही तसंच मत आहे. आणि अशा प्रकारे या जालना लोकसभेसाठी आपल्याला आपल्या पक्षासाठी एक चांगल्या प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी आहे आणि त्या वातावरणाला आपण थोडं आपला जर सपोर्ट केला तर 101% सांगतो की आपल्या कल्याण काळे साहेबांना प्रचंड अशा प्रकारे मतदान त्या ठिकाणी मिळेल आणि ते विजयी होतील अशी मी आशा करतो. आणि प्रत्येकानं काम करावं.
लोकसभेच्या इलेक्शनच्या निमित्ताने आपल्याला कल्याण काळे साहेब हे कसे खासदार होतील यासाठी आपल्याला सगळ्यांना खारेचा वाटा उचलायचा आहे. आणि विशेष करून खडकी, खडकी म्हणजे जुने एक इतिहास होता की खडकीतून काँग्रेस कधी प्लस राहायचं, मधल्या काळात थोडंसं ढिल्लं झालं. पण आता सर्व गावकऱ्यांना विनंती माझी कळकळीची की आपण येणाऱ्या 13 तारखेला कल्याण काळे साहेब यांचं संजय निसर्ग समोर बटन दाबावं आणि काळे साहेबांना लोकसभेत पाठवावं. कारण का काय झालं मित्रांनो, याच्या अगोदर 30-35 वर्षांहून सत्ता आहे, कामाचा पता नाही. कोणी जर विरोधात काम करत असेल त्याला धावसं मारण्याचे काम होतंय, हे कुठं दाबल्या जात आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण कोणत्याही भूल थापायला बळी पडू नका. आपल्या गावाचे आपल्याला सांगतील भाजपवाले की आम्ही असं करू, आम्ही तसं करू. काही कोणी काही करत नाही. फक्त आपलं 2 दिवस मतदान घ्यायचं गोड बोलून, नंतर आपलं नाव सोडून द्यायचा. आपल्याला ही देशाची इलेक्शन आहे. विचार करा, येणाऱ्या 2-4 8-10 दिवसांना इलेक्शन झाल्यानंतर आपल्या 10 दिवसांना सर्व शेतकऱ्यांना खतं घेणे, खताचे भरमसाठ भाव वाढून दिले सरकारने. कालच न्यूज होती. कुठेतरी डोळे उघडण्याची गरज आहे. काहीच नाही, यांचे सगळं फेक न्यूज आहे सगळ्या यांचे. हे सगळं खोटं बोलतात भाजपवाले, सगळे चाबरपणा. 2000 रुपये देतात आपल्याला आणि आपल्याला वाटतं की खूपच मोठं काम झालं काय म्हणून, पण आपले चालले किती पैसे हे सगळ्यांनी विचार करण्याची आवश्यकता आहे. म्हणून येत्या 13 तारखेला कोणत्याही भूल थापाला बळी न पडता आपण डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्या निशाणी पंजा आहे, त्या पंजाचे बटन दाबावं आणि खडकीतली जास्तीत जास्त लीड राहील, कारण की कल्याण काळे साहेब 100% खासदार होणार आहे. आणि खासदार झाल्यानंतर खडकीचे जे काही ग्रामस्थ, काही लोक काळे साहेबाकडे गेल्यानंतर असं वाटलं पाहिजे काळे साहेबाला की आपल्याला खडकीनं कुठं लीड दिली आहे, उद्या आपल्या गावाचे जास्तीत जास्त काम होतील. दामांना सकाळपासून कमीत कमी 15 दिवसापासून मनापासून मरमर करत आहे, खेड्यापाड्यात येत आहे, लोकांना विनंती करत आहे. मी गावाच्या वतीने सुद्धा त्यांना विनंती आहे आपली की गावातून जर चांगलं मतदान पडलं की अण्णाचं नाव कुठंतरी वर होईल आणि अण्णाच्या रूपाने आपल्या गावात जास्तीत जास्त कामं येतील, एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
इकडं आणा महाराज, मी बोलतो जरा, बोलतो. आज महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय कल्याण काळेसाहेब यांच्या प्रचारार्थ बबलू शेठ चौधरी, पंढरनाथ पवार, अशोक पवार, श्री सोळुंके, आदरणीय आमचे जनार्दन सोळुंके, आम आदमी पार्टीचे तालुका अध्यक्ष व सर्व मंडळी, ज्ञानेश्वर वानखेडे, गजानन मनारसे व सर्वच गावातील मंडळी आणि तालुका पातळीवरील सर्व मंडळी यांनी गावात दौरा करून मंदिराच्या समोर मोठी बैठक घेऊन सर्वांनी अतिशय चांगला स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्वच मंडळीचे गावकऱ्याच्या वतीनं व माझ्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
काँग्रेसची सभा नाही काय? काँग्रेसची सभा नाही होती.
आहे ना प्रियंका गांधीची 11ला का 10ला काहीतरी आहे.
कधी? नाही ना, 10 हिची कारण काळे साहेब बोलत असताना बोलणे पाहायला ऐकत हो ना. काळे साहेब कोणी पैठणचे 500 गाड्या आणायच्या म्हणजे ठरलं म्हणे. मोठा काय ठरलं, सभा इतकी मोठी करायची नाही जालन्याच्या.
जालना.
रेकॉर्ड
अहो, तर मग उद्धव ठाकरे येणार आहे ना?
हा, तर मग ते त्याच्यानंतर सभा नाही मिळणार ना.
तर त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि प्रियंका होती, पण प्रियंका काटली गेली त्याच्यात.
वेळच नाही, मग 11 शेवट आहे. हो.
हा.
हो ना.
ती ती पप्पीले पांगली द्यायची त्याच्यामुळं.
11 तारीखला एखादी सभा आहे का नाही मग? 11 सभा नाही मग.
अरे, 11ला फार शेवटी तर मग ते जे आहे तर मला वाटतं भोकरदनला घेतील या कधी.
भोकरदनला पाहिजे होती.
हा?
काय चाललं मग? कोण कोण आहे सोबत आता? बाबन भुजंग तुम्ही.
ती आहे ना, पण जिल्ह्याला आहे.
जिल्ह्यालाच ना.
अहो, तर मग ती 10 तारखेला सभा ठेवली आणि 11ला डबल कशी काय ठेवतील मग हे तालुक्याला?
माजी सरपंच असेल
हे काही नाना पटोले सारखे असे काही येतील प्रदेशाध्यक्ष, सरचिटणीस.
हा, आहे ना.
शिरगडे.
तिथे येणार
नाही काऊन?
आम्ही बबन दादाची इथे आहे, पण निघून राहिलो आता. हा, तुमच्या गावात थांबा तुम्ही, आलोच आम्ही. जाली दिसतो. बाबा, आमची घडी गेली, धनुष्यबाण त्याला. त्याच्यामुळे मग काय टाकून दिलं मला. आता रात्री 12 वाजता फोन करा. जाऊ दे, आपले जे आहेत दोन चार जण ते भेटून घेऊ ना आपण. हा, दादाकडे आता नाही, आम्ही चाललो त्या सगळं माझं बोलणं झालं त्याच्याशी. हा.